नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता गुरुवार आणि आम्हाला ना आज उठायला थोडासा उशीरच झाला आणि Varad तर काय आज उठतच नव्हता. अंथरुणावरून उठला आणि सोफ्यावर जाऊन परत झोपी गेला आणि त्याला एवढी झोप येत होती ना की त्याचे डोळेसुद्धा उघडत नव्हते. त्याच्या पप्पाचं आवरलं होतं, ते आंघोळ करून ना देवपूजा करत होते. तोपर्यंत मग मी Varadला उठवायला गेले. Varadला आवरून द्यायचं होतं म्हणून. आणि त्याला मग सांगत होते की जा स्कूलला जा, उठ, आल्यावरती परत झोप काढ. पण त्याचे काही डोळे उघडायलाच मागत नव्हते. मग कसं तरी थोडंसं लाड करून त्याला मी गुदगुद्या करून उठवलं आणि मग त्याला तयार केलं स्कूलसाठी.
सोडवणार नाही, 8:30 वाजले. त्याला खेळणी आल्यावर चल ना, मी करते तुला ब्रश.
पण तरीही ना त्याला ना उठल्याच्या नंतर ना काही झोपच जात नव्हती, म्हणून इथे येऊन बसला होता. त्यानंतर ना 9 वाजले होते आणि अजून यांचा नाश्ताच चालला होता आणि नाश्ता करता करता TV पाहत होता. आज काही स्कूलला जायचा मूड नव्हता. मग आज तो म्हटला की तूच चल माझ्यासोबत आणि मी मग त्याच्यासोबत निघाले त्याला सोडवायला. तसं रोज त्याच्या पप्पासोबत जातो, पण आज त्याला काय झालं होतं माहीत नाही की म्हटलं चल तूच सोडवायला.
आणि
असं वाटतं ते 7:30ला स्कूलला चालू.
एवढं लवकर?
Varadला गाडीवरतीच सोडवायला गेले आणि ना आज पावसाचं सकाळी सकाळी वातावरण झालेलं होतं. सकाळ सकाळ पाऊस पण पडून गेलेला होता आणि आज थोडासा Varadला स्कूलला सोडायला उशीर पण झाला होता, म्हणून लवकर गेले. सकाळी सकाळी स्कूलमध्ये ना परेड चालू होते मोठ्या मुलांची. Varadला सोडवलं, Varadने बाय वगैरे केलं आणि मग नंतरून मी घरी आले.
आता वाजले ते 9:30 आणि आता मी आले Varadला सोडून. येताना थोडासा पाऊस लागला होता, कारण पावसाचं खूप वातावरण झालं आहे. तर ना आज पाठीमागं मी एकदा व्हिडिओमध्ये म्हटले होते तुम्हाला की प्रत्येक दिवस हा काही सारखा नसतो, जशी पाच बोटं हाताची सारखी नसतात. तर आज ना एवढा उशीर झाला आहे, अजून घरातली कामं सगळी तशीच आहे. रात्री आम्हाला झोपायला उशीर झाला आणि Varad आज सकाळी उठत पण नव्हता, स्कूलला पण जायचं नाही म्हणत होता. कसं तरी त्याला मनवलं आहे आणि सकाळ सकाळ उशीर झाला ना का काहीतरी कांड होतंच. तर आज सकाळ सकाळी कांड झालं ते म्हणजे Varadकडून पाणी सांडलं आणि सकाळी सकाळी सोफ्याच्या दोन गाद्या पण ना ओल्या झाल्यात. आणि आज बाहेर वातावरण असं आहे ना की आता त्या वाळतात की नाही काय माहिती. तर इथं Varadकडून पाणी सांडलं, त्याने इथं सोफ्यावरती ग्लास ठेवलं होतं आणि ह्या खालची आणि ही वरची ही गाद्या इकडे वाळायला टाकल्यात मी, साईडला ओल्या झाल्यात. आता पाहू सुकत्यात की नाही. चला सगळं काम बाकी आहे, आता सगळं आवरून घेते. आणि मला आज ना घराची साफसफाई करायची, म्हणजे घरातल्या जाळ्या वगैरे काढायच्या ते, कारण आज आहे अमावस्या, दीप अमावस्या आणि उद्यापासून लागतोय श्रावण. तर मग आज मी घरातलं आहे ना थोडीशी साफसफाई करणार आहे. त्यामुळं ना घरातलं आता पटपट आवरते, पण त्याआधी मला आंघोळ करायची. आणि ज्या दिवशी मला केस धुवायचे असतात त्या दिवशी मग मी थोडीशी लेट आंघोळ करते, कारण मग केस धुवायचे म्हटलं केसांना काहीतरी लावलंच पाहिजे. तर आता मी ना केसांना आहे ना तेल लावते. तर मी तेलामध्ये ना कढीपत्ता टाकला होता, तर आता तेल लावून घेते मी.
माझं किचनमधलं कामसुद्धा जसंच्या तसं आहे. अजून मला भांडे घासायचे आहेत आणि रात्रीचे पण भांडे आहेत ते पण घासायचे आहेत. ते गरम पाणी घासायचे होते म्हणून मग मी ते रात्री घासलेच नव्हते. तर आता मी तेल ना मगाशीच हे करून ठेवलं होतं, पण आता परत थोडंसं गरम करते, कारण वरदला सोडवायला गेले त्यामुळे ते थंड झालं. मी नव्हते जाणार सोडवायला, पण तो आज काय ऐकतच नव्हता. तेल लावायच्या आधी मी केस विंचरली आणि माझे ना एवढे सगळे केस निघलेत. खूप केस गळतात ते, खूप मोठा खूपच हेअरफॉल होतो आहे. एवढे आता निघलेत आणि परत धुताना निघतील, परत दुपारी विंचरताना निघतील. एवढं हेअरफॉल होत असताना पाहून ना मला खरंच कधी कधी ना डोकं विंचरायची इच्छा होत नाही. आता हे तेल लावताना एवढे केस गळालेत, आता परत ना केस धुतानासुद्धा एवढे असे केस निघतील, तर रोजचे माझे कितीतरी केस जात असतील. माहीत नाही नक्की काय झाले माझ्या शरीरात, काय हार्मोनल चेंजेस झालेत की कशामुळे झाले माहीत नाही, पण खूपच हेअरफॉल वाढत चालला आहे. तुमच्याकडे काही उपाय असेल तर सांगा. तसं माझं तर सगळं होम रेमेडी सगळं काही चालूच आहे.
केसांना तेल वगैरे लावून घेतलं आणि मग आता मला ना साफसफाईला सुरुवात करायची होती. त्यासाठी मी सगळ्यात आधी टीव्हीला ना स्वामींची गाणी लावून दिले. तर काम करताना ना मी रोज असं ना स्वामींची गाणी लावून देते किंवा भक्तिगीतं असो किंवा भगवद्गीता सार आहे ना ते एक मी लावून देते. आणि ते करता करताना काम पण पटपट होतं आणि एकदम आपण त्या कामामध्ये ना मग्न होतं. तर भगवद्गीता सार आहे ना खूप छान वाटतं ऐकायला, तर ते मी लावते. आणि आज स्वामींचं लावलं होतं, आज गुरुवार पण होता, तर म्हटलं ना चला स्वामींचीच आज गाणी लावूया. आणि मग मी इथं ना साफसफाई करायला घेतली. वरदचा फोटोच्या पाठीमागं ना खूप धूळ झालेली होती, ती साफ करायला घेतली आणि त्याचा फोटोची ते जे होतं ना तेच निघलं हुक. मग परत तो हुक हे केला. त्यानंतर मग जे काही जाळ्या झाल्या होत्या ना घरामध्ये त्या काढायला घेतल्या. तर जास्त काही जाळ्या होत नाही, कारण वरच्यावर मी झाडू मारतच असते त्यामुळं. आणि नंतर आहे ना झाडू मारत असताना माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे हे जाळ्या काढायचं आहे, जे मी मिशोवरून मागवलं होतं. मग याने ना मी फॅनवरचा कचरा आहे ना तो साफ करून घेतला. आणि मला कोणत्याही सोप्यावर किंवा चेअरवर चढायची गरज नाही, कारण याला ना खूप लांब दांडी आहे. त्या लांब दांडीनेच मग ना सगळं वरचं भिंतींवरचं ना मी जाळ्या वगैरे साफ करून घेतल्या. कितीही नाही म्हटलं तरी घरामध्ये ना धूळ ही जमा होतेच आणि मग ती सगळी धूळ आहे ना साफ करून घेतली मी. हा जो आहे ना मोप याच्या साह्याने, तर खूप भारी आहे हा असे जाळ्या काढायच्या कामाचा. तर हॉलमधल्या सगळ्या जाळ्या वगैरे काढून झाल्याच्यानंतर मग मी किचनमध्ये आले. किचनमध्ये पण काही जास्त जाळ्या होत नाही तेवढ्या, पण तरी पण सगळीकडून मी एकदा म्हटलं मारून घ्यावं हे. तर इथं माझ्या बाथरूममध्ये ना खूप जाळ्या झालेल्या होत्या, त्या मेन काढायच्या होत्या. तर मी इथं बाथरूममध्ये आले आणि बाथरूममधल्या ज्या काही जाळ्या झाल्या होत्या ना त्या काढल्या आणि बाथरूम पण एकदम साफ करून घेतलं. त्यानंतर मग बेडरूममधल्या ज्या आहेत जाळ्या त्या काढून घेतल्या आणि बाकीची काही जास्त साफसफाई नाही, फक्त हेच की आज अमावस्या आहे आणि घर आपलं ना स्वच्छ केलं पाहिजे, कारण की आता श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो आणि मला श्रावण महिना खूप आवडतो. म्हणजे त्या महिन्यामध्ये ना एक वेगळीच वाईब्स येत असतात, खूप भारी वाटत असतं, एकदम प्रसन्न असा तो महिना असतो. आणि श्रावण महिन्यापासून ना चांगलेच सगळे सण चालू होतात. म्हणजे श्रावण संपला की लगेच गणपती वगैरे येतात, त्यानंतर दसरा, त्यामुळं ना एकामागं एक सगळेच कार्यक्रम सण चालू होतात. त्यामुळं मग मी आज म्हटलं श्रावण चालू होणार आहे तर मस्त आपली घराची साफसफाई करून घेऊया. आणि Varadला आणायला जायला टाईम होता, मग त्यामुळं ना माझी तेवढ्या वेळात आहे ना जेवढी होईल तेवढी साफसफाई मी करून घेणार आहे. आणि आता सकाळी जे पाणी सांडलं होतं ना सोफ्यावरती, तर त्या ज्या गाद्या होत्या त्या मी वाळायला टाकल्या. त्यानंतर मग ह्या एका सेटची जी गादी आहे ती मी इकडं टाकली. त्यानंतर मग तो कवर पण ओला झाला होता तो पण टाकला. त्यानंतर हा जो कॉर्नर आहे ना इथं मी धान्यांचे डबे ठेवलेले आहे आणि त्यावरती बेडशीट टाकले, म्हणजे काही वाटत पण नाही की तिथं काही आहे म्हणून. आणि बेडशीट टाकलं, तिथं माझे बुक ठेवलेले आहेत, बुक आणि वरच छोटंसं घर ते ठेवलेलं आहे. त्यानंतर मग मी हा टेबल आहे ना टीव्हीच्या खालचा तो पण साफ करायला घेतला. त्या टेबलवरती सारखं काही ना काही ठेवलं जातं, कारण मोकळा टेबल दिसला ना की तिथं ठेवलंच जातं. मग मी तिथलं आता सगळं साफ करायला घेतलं, वरचे औषधं वगैरे, हे औषधं मग आता मी इकडं ह्या बॉक्समध्ये ठेवते, कारण की ना टेबल मग सगळा मोकळा वगैरे होईल. आणि इथं महाराजांना मी एका बाजूला सरकून ठेवलं आणि आपल्या महाराजांच्या खाली पण सगळं ना स्वच्छ करून घेतलं. आणि खूप सुंदर मूर्ती आहे ही महाराजांची, बरेच दिवस झाले आम्हाला आणून आणि ती इथं अशी सेंटरलाच ठेवते मी. तर माझं इथलं पण झालं टेबल सगळं स्वच्छ करून खूप छान दिसत होतं. त्यानंतर मग किचनमध्ये आले आणि किचनमधली सुद्धा क्लिनिंग मी अशी ना वरची वरची करून घेणार आहे सगळी. तर फ्रीज पण मी ना आतून नाही क्लीन करणार, पण वरून जे आहे ना धूळ वगैरे ती सगळी पुसून घेणार आहे फ्रीजवरची, तर ती पण पुसून घेतली. त्यानंतर हा जे आहे ना माझी छोटीशी मांडणी, तर किचनवरचा हा कोपरा हा पण साफ करून घ्यायचा होता मला. मग त्यावरचे सगळे डब्बे मी बाजूला काढले आणि बाजूला काढल्याच्या नंतर कपड्यांनी ही पण छोटीशी मांडणी आहे ना ती पुसून घेतली. त्यानंतर त्याच्या खाली पण सगळं पुसून घेतलं आणि परत मग सगळे डब्बे व्यवस्थित वेगळ्या कपड्याने स्वच्छ पुसून ते पण परत सगळे लावून घेतले इथं डबे. आणि हे छोटे छोटे स्टीलचे डबे आहेत ना हे मला ना रोज यूज होतात. त्यानंतर तेलाची किटली ती पण ठेवून घेतली पुसून आणि बाकीचे जे आहेत डबे ते पण ठेवून घेतले. आणि हा जो आहे ना ड्रायफ्रूट ठेवायचा बॉक्स हा ना खूप भारी आहे, मी मिशोवरून मागवला होता. तर त्यात माझे ड्रायफ्रूट्स असतात. तर मी इथं सगळं काही ना लावून घेतलं आणि लावून घेतल्याच्या नंतर ना खूप भारी वाटत होतं. आणि इथं माझा मिक्सर पण शेजारीच असतो. नॉन मॉड्युलर किचन असल्यामुळं ना सगळं असं ना व्यवस्थितच ठेवायला लागतं.
कारण जागा खूप कमी पडती. तर आता ना मी दूध जे होतं किचन वाट्यावरचं ते पण फ्रीजमध्ये ठेवून दिलं, म्हणजे किचन वाट्यावरती ना भरपूर जागा मोकळी होती. आता इथं आहे ना किचन वाटा मी रात्रीच मस्त घासून काढलेला होता, त्यामुळं आता ना मी पुसून काढते, कारण आज जास्त काही भरला नव्हता, फक्त खिचडी केली होती आणि वरदला चपाती भाजी केली होती. तर त्याच्यासाठी मी 2च चपात्या केल्या होत्या आणि आमच्यासाठी तर खिचडीच केली होती. आणि मग असा थोडा स्वयंपाक असला की जास्त काही किचन भरतच नाही. तर किचन वाट्टा पण साफ करून झाला आणि आता भांडे राहिलेत, तर भांडे आता मी नंतर घासणार आहे. त्याआधी मी ना थोडंसं खाऊन घेते, कारण की ना उठल्यापासून ना मी बसलेच नाही, सारखं काही ना काही काही ना काही चालू होतं, त्यामुळे आता माझी एनर्जी पण संपत आली होती. म्हणून मग म्हटलं थोडंसं खाऊया आणि मग त्यानंतर परत काम करूया. रात्री पण झोपायला मला ना 1:30 वाजले होते आणि सकाळी पण मी लवकर उठले, कारण की यांचे डबे बनवायचे म्हटल्यावरती लवकर उठायलाच लागतं. तर रात्री ना माझ्या दिरांच्या लग्नाची कॅसेट पाहत बसलो होतो, त्यामुळे ना खूप उशीर झाला. आता 11 वाजून गेले होते आणि म्हटलं सगळ्यात पहिल्यांदा ना आंघोळ करून घेऊया. तर आंघोळ करून घेतली, त्यानंतर ना कपडे मशीनलाच टाकली आणि मी म्हटलं ना मशीन कधी कधी इमर्जन्सी अशी वापरायची असते. आता मला ना वेळ नव्हता कपडे धुत बसायला, म्हणून मग मी मशीनलाच टाकले कपडे.
आता वाजले 11:30, माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी कपडे ना मशीनला टाकून दिले. तर अशा वेळेला मशीन खूप कामाला येते जेव्हा टाईम झालेला असतो. तर आता 11:30 वाजले आणि माझ्याकडे फक्त 1 तास आहे. तर वरदला मला घ्यायला 12:30ला जायचं आहे, कारण आत्ता एवढ्या त्यांना ना लवकर सोडतात, 12:45लाच ना त्यांना बाहेर काढतात. आणि मग वरद रोज म्हणतो तू उशिरा येते उशिरा येते, आज तरी लवकर ये मम्मी, 12:30लाच ये. तर 12:30लाच मला आज घरातून निघायला लागणार आहे. त्याच्यामुळे जे काही थोडं काम राहणार ना ते मी दुपारी करणार वरदला घेऊन आल्यावर. आणि आता बाहेर एवढा जोरात पाऊस चालू झाला आहे ना, दाखवते तुम्हाला आमच्या इथे किती जोरात पाऊस चालू झाला आहे, किती जोरामध्ये पाऊस चालू झाला आहे. खूपच जोरात पाऊस यायला लागलाय. 12:30 वाजता तरी उघडला पाहिजे पाऊस, म्हणजे ना वरदला आणता येतं व्यवस्थित. तसंही आज मी ना रेनकोटच घेऊन जाणार आहे, कारण छत्रीमध्ये ना तो इकडून तिकडून भिजतो ना, त्यामुळं. कपड्यांचं तर काम झालं, मशीनमध्ये टाकलेत, पण आता भांडे बाकी आहेत. पण भांडे मला दुपारीच घासायला लागतील, कारण आता मला ना फरशी पुसून घ्यायची आहे आणि दरवाजाला ना उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं, त्यामुळं सगळ्यात आधी ते करून घेते, रांगोळी काढून घेते आणि मग जी राहिलेली कामं आहेत ना ती करते. चला तर मग आता ना मी पटपट आवरून घेते. तर आज मी फरशी पुसायला ना पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकणार आहे. जशी मोठ्या माणसांना लहान मुलांना नजर लागते ना, तसं आपल्या घराला सुद्धा नजर लागत असती. तर ना याने सगळे निगेटिव्हिटी बाहेर जाती, त्याच्यासाठीच आहे ना पाण्यामध्ये असं ना हळद आणि मीठ टाकलं आहे. तर आता ना मी पुसून घेते फरशी आणि आज अमावस्या पण आहे, त्यामुळं मी अशी पुसली. रोज तसं मी.
तर इथं माझी ना फरशी वगैरे सगळी पुसून झाली आणि फरशी सुकती आहे तोपर्यंत ना मी हे बाथरूमचे आणि टॉयलेटचे दरवाजे आहेत ना ते पण पुसून काढले वल्ल्या कपड्याने. त्यानंतर ना मला हे इथलं बेसिंग पण धुवायचं होतं. तर मी ना असं हार्पिक टाकून ठेवणार आहे बेसिंगमध्ये आणि हार्पिकने ना हे बेसिंग खूप भारी निघतं. हार्पिक टाकून ठेवले बेसिंगमध्ये तोपर्यंत मग आता ना मी हळदीचं लेपन तयार करायला घेतलं. तर हे जे गोमूत्र आहे ना याला ना खूप म्हणजे खूप वास आहे. हे मी केंद्रातून आणलं होतं. तर याला वास खूप आहे त्यामुळे त्याच्यात थोडं ना गुलाबजल टाकते मी. तर हळदीचं लेपन मी पहिल्यांदा करून घेते कारण की परत 12 वाजतील, त्यामुळं मग 12च्या आधीच मला हे रांगोळी आणि हळदीचं लेपन करायचं होतं. देवपूजा तर सकाळी वरच्या पप्पांनी केलेली आहे त्यामुळं देवपूजा नाही करायची, पण हे जे आहे ना हळदीचं लेपन ते करायचं होतं. हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. त्यानंतर छोटीशी रांगोळी पण मी काढून घेतली. नंतर हे बेसिंग धुवायला आले आणि तुम्ही पाहू शकता याचा रिझल्ट की किती स्वच्छ एकदम पांढरं शुभ्र असं बेसिंग निघतंय हार्पिक टाकल्याच्या नंतर. त्यानंतर इथं जे आहे ना बेसिंगच्या वरती इथं पण खूप धूळ जमा झाली होती तर ती पण घेतली. आणि वरच्या पप्पांची ही चेअर आहे जी की गोल गोल फिरत होती, पण मी केलं हळूहळू आणि पहा किती सुंदर एकदम चकचकीत दिसते. त्यानंतर ना छोटीशी रांगोळी काढलेली होती. तर एकदम घर असं मस्त ना साफ वाटत होतं आणि खूप फ्रेश वाटत होतं कारण की सगळं काही स्वच्छ स्वच्छच दिसत होतं. आता
आता ना घड्याळामध्ये ना 12:25 झाले ते आणि मला वरदला घ्यायला जायचं आहे 12:30 वाजता, 5 मिनटं बाकी आहे. तर ना मी म्हटलं भांडे ना धुवून तरी ठेवूया थोडं, कारण मला भांडे राहिले ना किचनमध्ये की ना तर करमतच नाही, सारखं ते भांड्यांकडे लक्ष जातं. म्हणून म्हटलं भांडे तर ना धुवून ठेवावं. पण विचार करते की मला माझ्या कामाचं स्पीड माहिती आहे तर मी 10च मिनटात भांडे घासू शकते. जर मी 12 वाजून 35 मिनिटांनी घरातून निघले तर 15 मिनटामध्ये स्कूलमध्ये पोचेल. पण आता बाहेर ना पाऊस पण चालू झालेला आहे, आता काय करावं तेच कळत नाही. तरी पण मी भांडी धुवून ठेवले, ते खरकटं वगैरे काढून ठेवले. आता बघते 12 वाजून 35 मिनिटापर्यंत माझी भांडी होतात की काय. जर झाले तर घासूनच टाकणार आहे, कारण वरदला दुपारी घेऊन आलं ना की ना तो त्याचंच करायला लागतं, त्याचे कपडे काढा, त्याला जेवायला घाला, मग दुपारी परत बाकीचं ना खूप लेट लेट होणार ना. एवढीच भांडी आहेत माझी आणि मला माझं स्पीड माहिती आहे, मला फक्त 10 मिनटं लागतील एवढी भांडी घासायला. किचन तर ऑलरेडी पुसलेलाच आहे आणि खरकटं पण काढून झालेलं आहे. तर बघते मी पटकनी होते की काय 5-10 मिनटात, नाही झालं तर जेवढे झाले तेवढे तसेच बेसिंगमध्ये ठेवून ना वरदला घ्यायला जाईल. चलो तर मग.
तर आत्ता ना मी स्वतःलाच एक टास्क दिलेला आहे की मला 10 मिनिटात भांडे घासायचे आहेत. हे तर बिग बॉससारखं झालं की नाही का, एक टास्क देतात आणि तो पूर्ण करायचा असतो. तर आता पाहूया होतात की काय.
येस, मी म्हटलं होतं ना मला माझ्यावरती माझ्या स्पीडवरती कॉन्फिडन्स आहे. तर आता 12 वाजून 36 मिनटं झाले ते आणि माझे भांडे ना सगळे घासून झालेले ते, फक्त आता हे पाणी वगैरे इथलं काढायचं राहिलं आहे. तर भांडे घासून झाले ते.
आणि थोडे थोडे म्हणता एवढे जाळीभर भांडे होते. तर भांडे घासून झालेत आणि आता मी छत्री घेते आणि Varadला आणायला निघते. तर माझी 12:36ला एकदम डॉट भांडे घासून झाले ते. आता फक्त तिथलं थोडंसं साफ करायचं राहिले. तर पहिल्यांदा Varadला घेऊन येते, छत्री घेऊन जाते, बाहेर पाऊस चालू आहे. आणि मग आलं की ते जे साफ करायचं राहिले ते साफ करते. पण मी 10 मिनटात म्हणजे 11 मिनटामध्ये भांडे घासले, म्हणजे 5 मिनटं मला घासायला गेले असतील आणि 5 मिनटं मला धुवायला गेले असतील. आणि मध्ये व्हिडिओ बंद करायला चालू करायला वगैरे मी माझा तो 1 मिनटं त्याला घालवते. तर इकडं ना एवढे भांडे घासून झाले ते माझे. चला तर आता Varadला घेऊन येते मी.